Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात टवाळखोर व चेन स्नॅचिंगच्या घटना बघता नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या आदेशानुसार एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तीस जुलै रोजी पोलीस ठाणे हद्दीतील लिंक रोड परिसरात छप्पन्न टवाळखोर व इतर चौऱ्याऐंशी अशांवर कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान दुचाकी स्वारांना थांबवून चौकशी करण्यात आली आहे. या कारवाईबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी अधिकची माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी आयुक्तालयात ज्या चेन स्नॅचिंग होतात त्या धर्तीवर स्टॉप अँड सर्च कारवाई करण्यासंदर्भात आदेशित केलेले आहे. त्यानुसार सदरची कारवाई चालू आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.